Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व ट्वेंटी फोर न्यूज. धोत्री ग्रामस्थांनी मागणी केली असता क्षणाचाही विलंब न करता श्री महालक्ष्मी मंदिर सभा मंडप व मंदिर बांधकामासाठी महेश दादांनी एक लाख रुपये देणगी दिले आणि लगेच दादाच्या हस्ते पूजा करून कामास सुरुवात केले. यावेळी दिलीप नंदनगे, गौरीशंकर अक्कलकोटे, रमेश चौगुले, शिवमूर्ती ढमढेरे, अप्पू बिराजदार, अशोक चौगुले, शिवपुत्र मेहेत्रे, संगन्ना माळी, नितीन आलुरे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
ಇಲ್ರಿ. ಇಲ್ರಿ ಮೆಂಬರ್. ಹಾಂ, ತೊಳತ್ತೆ ಲೋಕಣಿತ್ ಕೊಡ ಸರ್.
ಅದು ಗ್ಲಾಸ್.
ನಡ್ರಿ ಇದ್ರ ಮೇಲೆ. ಹಾಂ, ನಡ್ರಿ. ನಡ್ರಿ, ಅಡ್ಡು ಅಲ್ಲೇ. ಹಾಂ, ನಡ್ರಿ. ದರ್ಶನ್ ठेवा हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.